राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सलग सात दिवस विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून आज जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्या मुलांना शालेय वस्तू, वह्या, पुस्तकं आणि भोजनाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेच्या आवारात पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी शाळेच्या शिक्षकांच्या वतीनं शाळेतील विद्यार्थ्यांना बेंच आणि कपाट गरजेचं असल्याबाबत शिक्षकांनी सांगताच शहर अध्यक्ष दीपक गोंदकर व संदीप सोनवणे यांनी तात्काळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शाळेतील विद्यार्थ्यांना गरजेच्या वस्तू देण्याचा शब्द दिल्यानं शाळेच्या वतीनं त्यांचे आभार मानण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ मार्गदर्शक बाबासाहेब कोते, ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर, तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे, माजी उपनगर अध्यक्ष निलेश कोते, शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, अमित शेळके, निलेश शिंदे, अनिल कोते, सुशांत आवताडे, युनुस सय्यद, डॉक्टर धनंजय जगताप, अजय गायके, निलेश सुरळकर, शंकू मुरमुरे, बाळासाहेब जेजूरकर, राहुल फुंदे व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आणि राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष अजितदादा साहेब यांचा वाढदिवस हा राष्ट्रवादी पक्ष एक जोरदारपणे साजरा करत आहे आणि प्रत्येक वेगवेगळे उपक्रम राबत आहे. आज या शाळेला एक शालेय उपयोगी वस्तू दिलेल्या आहे, तिथे काहीतरी टेबल आणि कपाटाची मागणी केली, ती बी राष्ट्रवादी पक्ष पूर्ण करणार आहे. तसेच वृद्धाश्रम जे आहे तिथे बी जेवण देणार आहे. वेगवेगळे सात दिवस हा उपक्रम आम्ही राबवत आहे, जेणेकरून दादांचं आयुष्य भरभराटीचं आणि सुखाचं जावं आणि त्यांच्याकडून महाराष्ट्राची चांगली सेवा व्हावी, हीच आम्ही साईचरणी प्रार्थना करतो.
आज महाराष्ट्राचे रा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सगळे राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांचा वाढदिवस सप्ताह या ठिकाणी जनविश्वास सप्ताह या याने आम्ही साजरा करत आहोत. आज शिर्डी शहरामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्ही शालेय वस्तू वाटप तसेच वृक्षरोपण रोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी पार केलेला आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला पण आम्ही वृक्ष दिलेला आहे, जेणेकरून तो विद्यार्थी हे वृक्ष घरी घेऊन जाईल व ते संगोपन करून ते झाड मोठं करण्याचं या ठिकाणी त्यांनी पण आम्हाला विश्वास दिलेला आहे. अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा जे कार्यक्रम घेतला, आम्ही सगळ्यांच्या वतीने दादांना शुभेच्छा देतो. आणि दादां दादा हे हे जे विकास विकास पुरुष आपण दादांना म्हणता येईल. महाराष्ट्रामध्ये अनेक कामं दादांनी केलेली आहेत, विद्यार्थ्यांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, सर्व जनतेसाठी दादा सतत या ठिकाणी काम करत असतात आणि यापुढे देखील दादा काम करतील असा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.
असून आमच्या संस्थेच्या वतीने स्वागत करते. अखंड राहील शिरावर आपल्या उपकारांचा भार, शब्दातून व्यक्त करते तुमचे मनपूर्वक आभार. आज माननीय श्री अजितदादा पवार साहेब, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या शिर्डी शहरातील समाजप्रेमींनी हा जो अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबवला आहे, त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे उपस्थित असलेल्या स्व आभार मानते. श्री बाबासाहेब पाटील कोते, श्री रमेश भाऊ गोंदकर पाटील, श्री निलेश दादा कोते पाटील, श्री संदीप भाऊ सोनवणे पाटील, श्री दीपक रमेश गोंदकर पाटील, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शहर, श्री संदीप भाऊ सोनवणे पाटील, श्री निलेश शिंदे पाटील, श्री अनिल कोते पाटील, श्री सुशांत अवताडे पाटील, श्री निलेश सुरडकर आणि श्री आमच्या शाळेला नेहमीच मदत करणारे धनंजय जगताप पाटील. या याचबरोबर इथे उपस्थित असलेले जे माझ्या ज्ञात नाहीत असे सर्वांचे मी मनापासून आभार मानते. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देते. आमच्या शाळेतील हे विद्यार्थी खूप गोरगरिबांचे इथं शिक्षण घेतात, तर त्यांना या साहित्याचा निश्चित उपयोग होईल. आम्ही त्यांच्याकडून त्यावर त्यांना छान अभ्यास करून घेऊ अशी ग्वाही देते. आणि याचबरोबर आणखी पुढे सुद्धा तुमच्या हातून असे समाजकार्य घडो, आमच्या शाळेला मदत मिळो आणि या मदतीमध्ये आमच्या शाळेसाठी जर टेबल किंवा साहित्य ठेवण्यासाठी कपाट वगैरे जर देता आले.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.